आजपर्यंत सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की पुरुषाच्या वंध्यत्वाची कारणं काय आहेत, Sperm Count कमी व्हायची कारणं काय आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पुरुषाचा Sperm Count वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो. समजा तुम्ही सीमेन अनालिसिस केलेलं आहे आणि तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की सिमेनमध्ये स्पर्मची संख्या कमी आहे, हालचाल करणारे स्पर्म कमी आहे, तर काय स्टेप्स करायला पाहिजेत जेणेकरून तुमचा Sperm Count वाढेल, हालचाल करणारे स्पर्म वाढतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर, कुठल्याही प्रकारची वाईट व्यसन तुम्हाला असेल, व्यसन हे वाईटच असतं, पण कुठलंही व्यसन तुम्हाला असेल, तुम्ही ड्रिंक्स घेत असाल, कुठल्याही पद्धतीनं तंबाखूचं सेवन करत असाल, स्मोकिंग करत असाल, तर ताबडतोब ते बंद करणं गरजेचं आहे. कारण डॉक्टरांनी कुठल्याही प्रकारची औषधं दिली आणि तुम्ही टोबॅकोचं सेवन करत असाल तर तुमचा Sperm Count हा कधीही वाढणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज. हो, रेग्युलर एक्सरसाइजने सुद्धा तुमचा Sperm Count थोड्याफार प्रमाणात वाढू शकतो. रेग्युलर एक्सरसाइज केलं तर तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहतं आणि साहजिक आहे त्याचे बेनिफिट तुम्हाला सिमेनमध्ये पण पाहायला मिळतात. थर्ड आहे जे सगळे तुम्हाला सांगतील की हेल्दी फूड खावा. ऑब्विसली आपण बाहेरचं जंक फूड खाणं टाळायला पाहिजे आणि ही विशियस सायकल आहे. जंक फूड खाणं टाळलं की तुमचं वेट कंट्रोलमध्ये राहतं, वेट कंट्रोलमध्ये राहिलं की तुमच्या हार्मोन्स कंट्रोलमध्ये राहतात आणि हार्मोन कंट्रोलमध्ये राहिले की ऑब्विसली सिमेनला तुम्हाला फायदा होतो. आता तुम्हाला ड्रग्सबद्दल सांगतो की कुठली औषधं तुम्हाला रुटीनली डॉक्टर देतात की जेणेकरून तुमचा Sperm Count चांगला राहील. कॉमनेस्ट दिले जाणारे आहेत ते अँटीऑक्सिडंट. अँटीऑक्सिडंट बऱ्याच प्रकारचे असतात. म्हणजे काही लोक म्हणतात, सर आम्ही ग्रीन टी पिलं चालेल का? तर नक्कीच ग्रीन टी प्या. डॉक्टर तुम्हाला औषधाच्या स्वरूपात अँटीऑक्सिडंट देतात, त्याचं सेवन करा. व्हिटॅमिन डी हे सुद्धा महत्वाचं आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड याच्या सेवनाने सुद्धा स्पर्म काउंटवर खूप चांगला फरक पडलेला आपल्याला दिसून येतो. Well, zinc, vitamin B12, so multivitamin आणि अँटीऑक्सिडंट, राहणीमान तुमचं चांगलं असेल, तुम्ही व्यसनमुक्त असताल, रेग्युलर एक्सरसाइज करत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या खराब झालेल्या म्हणजे बिघडलेल्या सिमेनच्या क्वालिटीमध्ये सुधारणा करता येते. आणि हे सगळं करूनही जर तुमचा Sperm Count कमीच असेल आणि गर्भधारणा राहत नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या इन्फर्टिलिटी स्पेशालिस्टचा सल्ला घ्या आणि ते तुमची नक्की मदत करतील. या टाईपचेच व्हिडिओ तुम्हाला हवे असतील और ह्याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर आमच्या नंबरवर आम्हाला फोन करा और ह्या व्हिडिओच्या खाली मेसेज करा आणि आम्ही तुमच्या शंकेचं उत्तर नक्की द्यायचा प्रयत्न करू. Thank you.